अक्षयन फिनिशिंग बघा काय एकच नंबर दिला ना मित्रांनो. बघा नागो बघा खरं वाटता पाना एकच नंबर दिला बघा. तर अजून काम बाकी आहे मित्रांनो.
फिनिशिंग बाकी आहे. मेला वाचून.
मित्रांनो फायनली ना नागोबा का दुर्वाची जीभ लावलाय बघा. नागोबाची आता पूजा चालू आहे बघा. मधुनाना पूजा करता.
फुला पण आपल्या बागेतच.
ठीक आहे, तिरडं लावलेलंच गणपतीसाठी होतं. नागोबाक लवकर हे झालं फुललं नाही. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचे नऊ वाजले आहेत मित्रांनो. तर आज ना नागपंचमी आहे मित्रांनो. तर आपल्या का ना नागोबा नागोबा बनवचा मित्रांनो मातीयेचो. तर वा वारुळाची जी माती असताना ती कालच आणून ठेवलेली आहे. तर अक्षय माका वाटतं बनवता. तर ते जाऊया. आपल्याक जरा लेट उठोक झाला कारण खाली ना आवाज तुमका येतच असत भजनाचो. तर श्री लक्ष्मीनारायण मंदिरात ना श्रावण सोमवारचो पहिलं सप्त होतो मित्रांनो. तर रात्री आमचं ना एक चोपारो होतो, तर लेट झाला. एक चोपारो होतो आपलं. तर आम्ही लवकर जरा गेलो होता, त्यामुळे आमका लवकर चान्स भेटले. नाहीतर एक ते तीन, एक ते अडीच म्हणजे दीड तास असता आपल्या भजन करूचा. तर आम्ही लवकर गेलो ना, जेवल्यानंतर दहाच्या मनान गेला तर आमका चान्स भेटली साडे अकरापर्यंत. साडे अकरा ते एक वाजेपर्यंत. मग त्यामुळे लवकर इला थोडं, एक वाजेपर्यंत इला मित्रांनो. एक सव्वा एक वाजेपर्यंत घरी इला, तरी पण लेटच झाला. तर एक चो मित्रांनो बारा वाजता आपलं, तर एक ते अडीचपर्यंत असतं, त्यामुळे जाम लेट झाला असता. त्याच्यामुळे लवकर भेटला तर बरा झाला मित्रांनो आपल्या का भजन करू का. तर ना चला मंडळी, आता ना अक्षय बहु बहुतेक अक्षयान बनवू घेतला नसत नागोबा. तर जाऊया बघूया काय करता. पजू अजून झोपलेलोच हा, तर जाऊया चला. तर मित्रांनो ना आमच्याकडे ना नागोबा ना वारुळाच्या मातीचो बनवतात. तर तुमच्याकडे कमेंट करून नक्की सांगा कसं बनवतात की वारुळाक जाऊन पुजतं डायरेक्ट. तर आमच्याकडे ना नागोबा तयार केला जाता मातीयेचो. तर चला मंडळी पटापट ना नागोबा बनवू घेऊया. बहुतेक अक्षयान अर्धो अर्धोसो बनवला नसत. एवढं लेट उठलं सरे, खंय गेलेलो खंय जागरण झाला की
जागरण येला सप्त्याचा. मग सप्त्याचा.
तरी लवकर भेटलो पार नाही.
हम्म.
ये तर नागोबा बनवूया.
चल इथं
भांड्यान बनवला ना हो फिनिशिंग देता.
आलो तयार. ते ब्रशा बघ त्याच्या ड्रॉवर मध्ये.
मस्त झाला नाही खाना बिना एक नंबर येला.
तिथं कारल्यात झाल्या.
पिंडी पण बनवू हवी होती नाही, पिंडी पिंडी पिंडी
आता हे
फिनिशिंग देता अक्षया, मस्त आलो. तर बघा कलर मित्रांनो घेतलेले आहेत. ही हळद आहे इकडे, हे गुलारा आणि इकडे काळो अबीर आहे बघा. आणि ब्रश तर नागोबा रंगूचा मित्रांनो, त्याच्यासाठी हे कलर घेतलेलं ते बघा. अक्षयन फिनिशिंग बघा काय एकच नंबर दिला ना मित्रांनो. बघा नागो बघा खरं वाटता, पाना एकच नंबर दिला बघा. तर अजून काम बाकी आहे मित्रांनो, फिनिशिंग अजून बाकी आहे, कलर बिलर
फिनिशिंग बाकी आहे त्याची.
तुझं पप्पी कलर दे नाही बघ.
द्यायचो. आणि इकडे आता अक्षयना पिंडी बनवता, दाखवते तुमका कशी बनवता. माती मळून घेतात. तर ही बघा, ही ना माती आहे ना ती वारुळाची माती आहे, एकदम चिकट असते मित्रांनो. बघा चिकट असतं एकदम. अक्षयन पिंडी बनवू घेतला ना मित्रांनो, पिंडीच्या वरचा तयार झालेला. तर अजून काम त्याचा पण बाकी आहे.
अजून घे माती खालच्या जरा, नाही तर लहान होईल आपल्याला
तू पण जो कलर काढू घे. ए काय फिनिशिंग झालेली आहे रे.
आई यावून दे, फिनिशिंग होऊ दे. तेवढा छान दिवस लागत फिनिशिंग.
तर मित्रांनो दुर्वा आणलेले आहेत,
कोण आणलेले?
तर जीभ लावूची आहे दुर्वाची. काय रे ब्रश बरोबर नाही की नवीन आणू की गणपतीवाल्याचा?
तू आपल्या कर्जा पटकन.
अरे गेल्या वर्षी कलर दिलेला आता गणपतीतला. पॉलिश ठेवतो त्याच्यात.
बघ येता पाटणा एवढी नसली तरी चालत, कोण बघणार नाही. पुढे मार.
बरोबर आहे ना रे?
हम्म.
तू थांब थांब, मी काढतो.
तर मित्रांनो पिंडियेची जागा चेंज केला, इकडे ठेवता, कारण तिकडे ठेवला नंतर दिसत नाही हा व्यवस्थित म्हणून.
आता काय येऊ खंय ठेवूया?
हा इथे ठेव.
हय.
जवळच ठेवते बाजूला. हां
आता तेका लांबडा हवा ना बनवू खवा ह्याच्यातली माती देतो माका जराशी.
हम्म नको ही घे मोपा चिक्कार माती आपल्याकडे की
ठीक आहे ठीक आहे. खालचा खालचा
मळूक लागता रे.
गणपती पण होत नाही.
मोठा बनव.
आ
जरा वर चढव, खाली नको चढवू.
का पिंडी ठेवल्यावर भारी वाटतं रे वाघा.
अजून अर्धी आहे मेला नाही तर काहीतरी
नाही अजून अर्धी म्हणजे अजून काम बाकी आहे.
काम बाकी आहे तिथं.
बघ झाला.
साचा होतो.
ही पण घे. मोठी होत ना थोडा.
साधारण पिंडी झालेली आहे बघा, अजून बाकी आहे.
ट्राय करतो आम्ही.
अजून आधी ट्राय करता बघता, ही जर बरोबर वाटली तर ठेवू, नाही तर पण परत आणखी बनवू. नाही
हम्म.
बघा मित्रांनो, तडे जातो तसे नाही का, पॉलिशिंग कर पॉलिशी करूची लागता पॉलिश. एका बघा असं गुळगुळीत केलेलं तसं एक आपण गुळगुळी करू गुळगुळीत करू लागा.
तुझा पुरा ब्रश मारलास रे. मेला होत.
मित्रांनो फायनली ना नागोबा का दुर्वाची जीभ लावलाय बघा. झाली की नाही पॉलिशी? पॉलिश करून
काय लागतं
पॉलिश भारी दिलंस रे.
फक्त ब्रश आपल्याकडे गेल्या वर्षी.
एक नंबर. आपण ह्या झाला रे नागोबा. पजून ना
लांब लांब दे. हा.
कलर करून घेतला ना बघा, टिपके टिपके देता. तर मित्रांनो बघा एकच नंबर रंगून झालेलो हा नागोबा,
चला तर आता आपण आंघोळ आंघोळीत जा.
खतरनाक दिसता. नागोबाची आता पूजा चालू आहे बघा, मधुनाना पूजा करता.
तुला पण आपल्या बागेतच
ठीक आहे, तिरडं लावलेलंच गणपतीसाठी होतं, नागोबाक लवकर हे झालं फुललं नाही.
स्पेशल नागोबा दे दोन तीन दिवस गोल लावतोय जरा फोटो मारतो. माणसा जमलेली आहेत आपल्या गावात.
हो मित्रांनो, नागोबाची आपल्या फायनली ना पूजा झालेली आहे बघा. एकच नंबर वाटतं आता असणार बसल्यावर. हो. भेंडी पण बघा, एकच नंबर वाटतं मित्रांनो. तर मित्रांनो, फायनली आजचा व्हिडिओ नागपंचमीचा होतो. नागोबा बघितला तसा एकच नंबर बनवला मी, अक्षय आणि पजून. तर व्हिडिओचा ना एंड करून टाकूया. तर आजचा व्हिडिओ खास होतो नागपंचमीचा. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.